नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. कोणाही बरोबर अन्याय न होता समान वागणूक देण्याचा संदेश देणारे पैगंबर मोहम्मद यांची जयंती अहमदनगर शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त शहरात भव्य जुलूस मिरवणूक काढण्यात आली. मुस्लिम बांधवांकडून भाविकांसाठी विविध प्रकारचे देखावे तयार करण्यात आले होते. तसेच यावेळी मुस्लिम बांधवांकडून प्रसादाचं वाटप देखील करण्यात आलं. शहरात कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाच्या आवाहनानंतर मुस्लिम बांधवांनी गणपती उत्सव नंतर शुक्रवारी अहमदनगर शहरातून भव्य जुलूस मिरवणूक काढली होती. या मिरवणुकीमध्ये मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील चौकाचौकामध्ये मिरवणुकीचे स्वागत करण्यात आले. ज्येष्ठ नगरसेवक नाझीर अहमद उर्फ नज्जू पहिलवान यांच्या मार्गदर्शनाखाली झेंडीगेट येथे यंग ग्रुपच्या वतीनं चौकात भव्य रोषणाई सजावट करण्यात आली होती. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते जुलूस मिरवणुकीचे भव्य स्वागत करण्यात आले आणि प्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी झेंडीगेट यंग ग्रुपचे अध्यक्ष रशीद जहागीरदार, इम्रान जहागीरदार, एजाज सय्यद, वाजिद जहागीरदार आणि झेंडीगेट यंग ग्रुपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.